तर माझा भाऊ आहे कॅमेऱ्याच्या पाठी, तो मला सारखं बोलतोय नाव घे नाव घे. तर समोरच्या देवळीत चिंचेचा आकडा, समोरच्या देवळीत चिंचेचा आकडा, लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ माकडा.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, संजय रावांचं नाव घेते श्री भाऊजींच्या गाण्यावेळी.
सासू आणि सासरे, नंदा आणि जावा, दीर माझे हौशी, कृष्णात पवारांचं नाव घेते गाण्याच्या दिवशी.
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, टिंबटिंबची आणि माझी लाखात एक जोडी.
Very good.
हा ना?
मुंबईत लावली बी, पुण्यात उगावली मुळी, तासगावात तासल्या फळ्या, मिरजेत बांधला बंगला, बंगल्याला देते हात, उघडून जाते आत, आत काय जिरसाळीचा भात, भातावर काय तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेत तुमतुम तारा, अडकीत त्याला घुंगर बारा. उत्तमराव पानं खातेत करा करा, मी घालते शैल्याने वारा.
तर माझा भाऊ आहे कॅमेऱ्याच्या पाठी, तो मला सारखं बोलतोय नाव घे नाव घे. तर समोरच्या देवळीत चिंचेचा आकडा, समोरच्या देवळीत चिंचेचा आकडा, लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ माकडा. तर आतापर्यंत तुम्ही पाहिलं घाणा कसा भरला जातो. घाणा भरल्यानंतर आमच्याकडे एक कासारीन बोलवली जाते, म्हणजे बांगड्या भरणारी बाई. तो तिला बोलवून आपल्या भावकीतल्या ज्या बायका आहेत त्यांना किंवा घरातल्या ज्या बायका आहेत त्यांना बांगड्या भरल्या जातात. आणि ते सगळं झाल्यानंतर आम्ही आता निघालोय देवाच्या पाया पडायला. म्हणजेच आमचा जो कुलदैवत आहे खंडोबा, तर माझ्या घरापासून सहा किलोमीटरवरती पाली हे गाव आहे. जसं तुम्हाला मी शेवटच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तिथे त्यांचं लग्न झालं होतं, तर आमचे ते कुलदैवत आहेत आणि आता तिकडे आम्ही पाया पडायला निघालोय. तो जाताना काही गोष्टी आहेत, पाया पडायला चाललोय आणि त्याचसोबत आपण त्यांना आपल्या लग्नाला या याचं आमंत्रण देखील द्यायला चाललोय. त्यासाठी नारळ, पान वगैरे या सगळ्या गोष्टी, मेन म्हणजे पत्रिका आपण घेऊन चाललोय देवासाठी. तो आता जाऊन आपण खंडोबा देवाला आमंत्रण देणार आहोत आपल्या लग्नासाठी. मुंबईवरून येताना मी कुर्ता वगैरे काही घेऊन नव्हतो आलो आणि त्यामुळे मी जाताना तारळ्यामध्ये आमच्या गावामध्ये मित्राचं शॉप आहे, तो त्या शॉपवरून आता हा कुर्ता घेतला आणि हा घालूनच आपण आता देवदर्शनाला जाणार आहे. बाशिंग आहेत का देवाची? द्या. हा दोन द्या मग. बाशिंग राहिले होते माझ्या घ्यायचे, तर इथे आपल्याला मंदिराच्या जस्ट बाहेर बाशिंग देखील मिळालेत. ओके, भंडारा वगैरे घ्यायचं होतं तर आतमधूनच घेईन मी. आपल्याला पत्रिका द्यायची आहे देवाला.
हा, आणि अजून पत्रिका फक्त ना, पत्रिका द्यायच्या लग्नाची, काय काय न्यायला लागतं?
हो, अजून काय नाही. हो, नारळ आणलाय, द्या भंडारा द्या.
हो, माझी काम मुरडाकडे झालेत ना.
काय करायची? चुना लावायची.
आपल्याला श्री ज्या बाबतीत आपलं लग्न कार्य ठरले ते लग्न कार्य निर्विघ्नपणे पार पडू द्यावा, कार्याला हजर राहावा आणि भक्ताच्या पाठीशी राव साहेब. असं निवेदन.
पत्रिका आपल्याला जी द्यायची होती ती पत्रिका देखील आपल्या देवाला देऊन झाली. आणि आता एक प्रदक्षिणा करूया आपण इथे आणि मग आपण आपल्या पुढच्या देवाला जाऊया.
कारण दर्शन आणि नेमभाऊ या गावचे आहेत, त्यामुळे कसं होतं, जरी आपलं काय गावात काम असेल किंवा मंदिरात यायचं असेल तर नेमभाऊंना एक फोन केला तरी ते एका फोनवर ते आपल्या येतात आणि बरीचशीच मदत आपल्याला ते करतात नेहमीच. Thank you so much नेमभाऊ, thank you.
Thank you. काय भावाचं कर्तव्य आहे तेवढं.
हे बघा, काल जसं मी तुम्हाला बोललो की नेमभाऊ खूप चांगला माणूस आहे, बोलायला लावलेलं, तसं आज मी त्यांच्याकडून बोलवून घेतोय हे कर्तव्य आहे. ठीक आहे, चालेल, चला, thank you so much आल्याबद्दल, भेटल्याबद्दल.
ल लवकर पंचवीस.
अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस खास तुमच्यासाठी डेट आहे, विसरू नका.
हां हां.
चला, तुम्ही जर इथे देवदर्शनाचा प्लॅन करत असाल आणि इथे येऊन तुम्हाला जर लेट झालं, तुम्हाला स्टे करायचा असेल तर इथे या मंदिराचे भक्तनिवास देखील आहे. तर माझ्या पाठी ती बिल्डिंग आहे, इमारत आहे भक्तनिवासची. तुम्ही त्याला इन्क्वायरी केली तर इथे तुम्हाला राहण्यासाठी इथे छान असं भक्त निवास देखील मिळू शकतं. त्यासोबत आजचं आपलं या खंडोबारायाचं दर्शन करून झालेलं आहे आणि आपण आता इथून आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन करायला निघणार आहे. या मंदिरामध्ये तर हे मंदिर सकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत चालू असतं. याची नो याची नोंद घ्या आणि मग दर्शनासाठी या. आता हा परिसर तुम्हाला खूप खाली दिसत असेल, तर जेव्हा इथे यात्रा असतो ना तेव्हा इथला नजारा काहीसा वेगळाच असतो. सो आता मी एक फुटेज दाखवेन यात्रेवेळेस की कितीशी गर्दी असते इथे. मी या ब्रिजवरती आहे, ब्रिज बघा किती खाली आहे. या साईडला बघा पूर्णपणे खाली आहे, इकडे बघा हे पूर्णपणे खाली आहे. आता एक ड्रोन शॉट येईल आणि त्या ड्रोन शॉटमध्ये तुम्ही बघा की इथे यात्रेला कितीशी गर्दी असते ती. One two three. तर पाहिलं तुम्ही किती मस्त असं दृश्य होतं त्या ड्रोन फुटेजचं. जर तुम्हाला कोणाला ही यात्रा जर अटेंड करायची असेल, या यात्रेला यायचं असेल, यात्रेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये इकडे येऊ शकता. जानेवारी महिन्यामध्ये या खंडोबा देवाची यात्रा असते इथे, तर तुम्ही आवर्जून वेळ काढून एक ना एक दिवस तर ही यात्रा तुम्ही नक्की बघा. इथून पुन्हा आपण ताराळ्यात आलो. तारात आल्यानंतर घरून फोन आला की द्रोण वगैरे आपल्याला घ्यायच्यात, पत्रावळ्या घ्यायच्यात, कारण आता आज आणि उद्या दोन दिवस यात्रेचे आहे, सो घरी लोकांची गर्दी असणार जेवणासाठी. आणि त्यानंतर जेव्हा माझं लग्न होईल, लग्नानंतर पूजा, गोंधळ, बकरं वगैरे सगळे कार्यक्रम असणार आहेत. सो त्यासाठी देखील आपल्याला पत्रावळ्या, द्रोण, ग्लास, चहाचे कप वगैरे सगळ्या गोष्टी लागणार आहेत. सो त्याच घ्यायला मी इकडे ताराळ्यात आलो. एवढं सगळं आपण घेतलेलं आहे, तीनशे तीनशे क्वांटिटीमध्ये सगळा माल आपण उचलला आहे. हां, जेवण बनवा ते बनवा, आणि त्यानंतर पुन्हा भांडी घासायचा खूप मोठा ताप हा बायकांच्या पाठी असतो. सो तो वाचवण्यासाठी पत्रावळ्या हा एक बेस्ट ऑप्शन आहे.
अजून काय?
हे शंभरला पंचवीस,
हा, आणि हा आहे तो हा साठ रुपयाला, हा पन्नासला पंचवीस बसणार, दोन रुपयाला एक पडतो हा.
याचं सांगा.
तो का?
हां
तो साठ रुपयाला पन्नास.
हा घेऊन टाक.
तीनशे द्या. की क्वालिटीचा फरक आहे,
साईजचा आणि क्वालिटीचा पण.
साठला पन्नास, सत्तरला पन्नास.
सत्तरला पन्नास.
सत्तरला पन्नास आहे. हे द्या तीनशे द्या.
तीनशे.
तर खंडोबाला जाऊन आलो आपण आता, आणि तिथून आल्यानंतर आपण निघालो आता आपल्या ग्रामदैवतेला, म्हणजे पद्मावती देवी आहे आपली ग्रामदैवत, तो त्यांच्या दर्शनासाठी आपण निघालो. आणि त्यासोबत आजूबाजूचे एक दोन मंदिर आहेत, बजरंगबली आहेत किंवा ज्योतिबा आहे, सो त्यांचं देखील दर्शन घेऊन आपण पुन्हा घरी येणार आहे.
आतापर्यंत आपले पद्मावती, लक्ष्मीदेवी, खंडोबा, हनुमान, नरसोबा या सगळ्यांचं देवदर्शन करून झालेलं आहे आणि सगळ्यात शेवटी उरतो तो म्हणजे आपला ज्योतिबा, कारण गावापासून थोडासा लांब आहे आणि आम्ही आता आणि आम्ही आता तिकडेच आलोय दर्शन करण्यासाठी.